नमस्कार मित्रांनो, देवगिरी किल्ल्याच्या दुसऱ्या भागात मी आपले स्वागत करतो. मागील भागात आपण देवगिरी किल्ल्याच्या इतिहासाची तोंडओळख केली, त्याचबरोबर दुर्ग वैशिष्ट्यांचा थोडासा अभ्यास केला. आता आपण दुर्ग प्रवेश करूया. मागील भागात आपण किल्ल्याच्या अंबरकोट तटबंदीतनं daulatabad गावात प्रवेश केलेला आणि संरक्षणाची पहिली फळी पार केलेली. आता आपण किल्ल्याच्या महाकोट भागात प्रवेश करण्यासाठी किल्ल्याच्या दुसऱ्या तटबंदीजवळ आलेलो आहोत. येथे पुरातत्व खाते प्रति व्यक्ती 25 रुपयाचा तिकीट आकारून आपल्याला किल्ल्यात प्रवेशाची अनुमती देते. त्याचबरोबर येथे आपण प्लास्टिक कचरा पसरवू नये याच्यासाठी 20 रुपयाचं डिपॉझिटही घेतलं जातं. तर अशा रीतीने येथे प्लास्टिक सामानाची तपासणी करून आपल्याला किल्ल्यात सोडण्यात येते. किल्ल्याचं हे जे दार आहे हेच आपण बघू शकतो किती भव्य आहे आणि याला म्हणजे या मूळच्या लाकडी दाराला लोखंडी कवच आणि खिळ्याने संरक्षणासाठी भक्कम करण्यात आलेले आहे. ह्या दाराचे जे अणकुचीदार खिळे आहेत, हत्तीने ठोकू नये ह्यासाठी तयार केलेले, ते आजही आपलं काम अत्यंत तेवढ्याच तत्परतेने बजावत आहेत. ह्या दाराचं निरीक्षण करून जेव्हा आपण आत येतो तेव्हा आपल्याला हा मार्ग वळणदार म्हणजे असा सी आकाराचा असलेला दिसतो. कारण हेच आहे की आक्रमणकारी फौजेला पटकन आतला मार्ग नीट कळू नये. येथे आपल्याला देवड्या आणि अत्यंत सुंदर घुमटाची नक्षी दिसते. ह्या देवड्यांची आता पुरातत्व खात्याच्या चौक्यात रूपांतरण करण्यात आलेलं आहे. जेव्हा आपण या देवड्या पार करून आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपला देवगिरी किल्ल्याच्या रणमंडळात प्रवेश होतो. ह्या रणमंडळाच्या दुसऱ्या कोपऱ्यात आपल्याला पुढचा दरवाजा दिसतो. जेव्हा आपण प्रवेश केलेल्या दारातनं पाठी वळून बघतो तेव्हा अत्यंत सुंदर अशा शरभाकृती ह्या दाराच्या महिरपीवर लावलेल्या आपल्याला दिसतात. यातील शरभांनी हत्तींना पायदळी तुडवले असून एक दुसऱ्या आकृतीत पण एका हत्तीला त्याने तोंडाने धरलेले सुद्धा दाखवलेले आहे.
तर मित्रांनो, अशा रीतीने आपण daulatabad किंवा देवगिरी किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वारातनं आत आलेलो आहोत आणि हे पहिल्या तटबंदीच्या आणि दुसऱ्या तटबंदीच्या मधले असलेलं जागा आहे. या जागेला रणमंडळ असं म्हणतात. म्हणजे यदा कदाचित शत्रू जर पहिलं दार भेदून आत आला तर त्याला पटकन दुसऱ्या दारामध्ये न शिरता ह्या चौकोनी बंदिस्त जागेत अडकवून त्याला पूर्ण नाश करण्यासाठी ह्या जागेचा वापर केला जायचा.
येथूनच आपण देवगिरीच्या प्राचीन आणि दीर्घ इतिहासाच्या कथेला सुरुवात करूया. अत्यंत थोडेसे इतिहासकार मानतात की देवगिरी किल्ल्याची निर्मिती सातवाहन काळात झाली असावी, पण ह्याला काही फारसे पुरावे मात्र आढळत नाही.
बरेचसे इतिहासकार असे मानतात की राष्ट्रकूट काळामध्ये म्हणजे इसवी सनाच्या 9व्या शतकामध्ये ह्या किल्ल्याची निर्मिती राष्ट्रकूटांच्या वैभव काळात झाली असावी, कारण बाजूलाच असलेल्या वेरूळच्या लेणीसुद्धा राष्ट्रकूट काळामध्येच उत्करीत केल्या गेल्या आणि त्याच्याशी साधर्म्य असलेल्या देवगिरीच्या ज्या गुंफा मार्ग जो आहे भुलभुलैया तो येथे असल्याने त्यांच्या या म्हणण्याला सबळ पुरावासुद्धा आपल्याला दिसून येतो. आणि सर्व इतिहासकारांचं एकमत आहे की राष्ट्रकूटांच्या नंतर आलेल्या साधारण 10व्या 11व्या शतकात आलेल्या यादव राजसत्तेच्या काळापासनं देवगिरी वैभवाच्या शिखरावर गेला आणि यादव कुळाची राजधानी म्हणून सबंध दख्खन प्रांतावर सत्ता गाजवू लागलेला. मित्रांनो, देवगिरीचा इतिहास मुख्यतः यादवांच्या राजवटीपासनं लिखित स्वरूपात जास्तीत जास्त सापडतो. राष्ट्रकूट काळामधले जास्ती फारसे संदर्भ सापडत नाहीत. जी यादवांची राजवट होती त्याच्यामध्ये देवगिरीचे वैभव वैभवाच्या शिखराला पोचले होते. सत्ता, संपत्ती, विद्वत्ता, पराक्रम अशा सर्वच क्षेत्रात प्रचंड वाढले होते. पर्यायाने maharashtra समृद्ध झाला होता. खोलेश्वर, बिचणदेव, शंकर हे प्रसिद्ध सेनापती होऊन गेले. मुकुंदराज, चक्रधर, ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई असे विविध संत महात्मेसुद्धा ह्याच यादव काळात झाले. भास्कराचार्य, लक्ष्मीधर असे खगोलशास्त्रज्ञ होऊन गेले. केशव, धनेश असे मोठे विख्यात वैद्य होऊन गेले. अनंतदेव, अमलानंद हे तत्वज्ञ होऊन गेले. सारंगधर नावाचा संगीतज्ञसुद्धा यादव काळात होऊन गेला. नरेंद्र, नृसिंह असे कवी होऊन गेले. नरेंद्र कवीचे रुक्मिणी स्वयंवर नावाचं काव्य आजही प्रसिद्ध आहे. त्याने तर चक्क रामदेवराय सम्राटांना नकार देण्याचे धारिष्ट्य व बाणेदारपणा दाखवला होता. कला, संस्कृती, साहित्य, वास्तुशास्त्र, खगोलशास्त्र, अध्यात्म अशा सर्वच बाबतीत यादव साम्राज्याचा विकास झाला होता. साधारणपणे 1190 ते 1292 पर्यंत देवगिरी किल्ला हा यादवांची राजधानी म्हणून विख्यात आणि प्रसिद्ध झाला होता. जेव्हा यादव साम्राज्य महाराष्ट्रात प्रगती करत होते त्याच वेळेला उत्तर भारतात परकीय मध्य एशियाई मुस्लिम सत्ता आपले बस्तान मांडत होत्या. इसवी सन 1000 पासनं जवळपास 200 वर्ष मुस्लिम आक्रमक पंजाब, राजपुताना, बुंदेलखंड, कनौज वगैरे भागात जुलूम अत्याचार करत राज्यविस्तार करत होते. पण यादव राजसत्ता उत्तरेकडनं आक्रमण होईल अशी शक्यता विचारात न घेता दक्षिणेच्या शिलाहार, काकतीय, पश्चिमेच्या परमार आणि पूर्वेच्या उत्कल हिंदू राज्यसत्तांशी युद्धे करून स्वतःचे राज्य वाढवत राहिली. दिल्लीच्या सुलतानाचा पुतण्या अर्जे ममालिक अलाउद्दीन खिलजी, म्हणजेच अर्जे ममालिक म्हणजे सेनेचा सर्वोच्च अधिकारी, ह्याने मध्य प्रदेशच्या विदिशा राज्यावर 1292 साली स्वारी केली. तेथे त्याला देवगिरीच्या श्रीमंत आणि वैभवाच्या संपत्तीच्या बातम्या मिळाल्या. ह्या अलाउद्दीन खिलजी प्रचंड महत्वाकांक्षी व तितकाच हिंस्त्र आणि क्रूर होता. काकाची राजगादी मिळवण्यासाठी प्रचंड संपत्ती हवी आणि त्यासाठी देवगिरी हवी असे त्याने ठरवले. हा काका जलालुद्दीन खिलजी त्याचा सासरा देखील होता. अलाउद्दीन खिलजी 8000 पठाणी फौजेनिशी नर्मदा आणि सातपुड्याच्या पर्वतरांगा ओलांडून दख्खनमध्ये शिरला. येथून पुढे देवगिरीच्या अपमानास्पद अशा पराभवाची कहाणी सुरू होते. आपण जेव्हा या किल्ल्याचे स्थळदर्शन करू तेव्हा येथे असलेल्या सुरक्षेच्या उपाययोजना पाहून तुम्ही अक्षरशः आश्चर्यचकित व्हाल आणि तुम्हाला वाटेल की ही जी इतिहास घडला आणि ह्याच्या बरोबरच ह्या किल्ल्यामध्ये असलेल्या एवढ्या सुरक्षेच्या उपाययोजना होत्या तरी हे कसं घडलं. अर्थात हे दुर्दैवाचाच भाग होतं आणि खरं पाहता याच्यातल्या फार म्हणजे बऱ्याचशा अशा वास्तुशास्त्रीय ज्या युद्धवास्तुशास्त्राशी संबंधित असलेल्या सुरक्षा रचना आहेत त्या यादव काळानंतर येणाऱ्या बहामनी किंवा निजाम किंवा नंतरच्या मुघल राजवटीतसुद्धा येथे अंमलात आणल्या गेल्या, त्या यादवांच्या काळात नव्हत्या. पण तरी देखील जो घडून गेलेला इतिहास आहे आणि येथे आपण पाहतो त्या उपाययोजना आहे याची सांगड घालता आपल्याला असं स्पष्टच दिसून येतं की यादवांचा केवळ आणि केवळ फितुरीमुळे अपमानास्पद असा पराभव झाला आणि येथे परकीय आक्रमकांची सत्ता स्थापन झाली.
daulatabad किंवा देवगिरी किल्ल्याच्या रणमंडळाचं एक वैशिष्ट्य आहे. जेव्हा आपण येथे आत येतो तेव्हा जो आक्रमणकारी शत्रुसैन्य असतं ते इथून आतमध्ये येतं आणि त्याला ह्या चौकोनी बंदिस्त क्षेत्रामध्ये एक दरवाजा दिसतो. हा जो दरवाजा आहे हा दरवाजा आणि ह्याच्या समोर अपोजिट अजून एक दरवाजा दिसतो. त्याच्यामुळे होतं काय की शत्रुसैन्य जे असतं ते गोंधळात पडतं, नक्की कुठल्या दारातनं आत जायचं आहे. कारण का जर हे दार त्यांनी तोडायचा प्रयत्न केला आणि इथून जर आपण आत गेलो तर आपल्याला आणि शत्रू सैन्याला सुद्धा असं दिसून येतं की दोन तटाच्या आतमध्ये असलेली जी जागा आहे त्या भागामध्ये प्रवेश केला जातो. म्हणजे अल्टिमेटली शत्रूचं सैन्य किल्ल्यात न जाता तटबंदीच्या घेऱ्याच्या मारामध्ये अडकून राहतं आणि शत्रूला प्रतिकार करणाऱ्या आतल्या सैनिकांना खूप मदत होते. आणि प्रत्यक्ष नंतर जेव्हा कळतं की हे मुख्यद्वार आहे, पण तोपर्यंत जेव्हा आक्रमणामध्ये सगळ्यात महत्त्वाची असते ती वेळ. जितका जास्ती वेळ आक्रमणकारी सैन्याला लागतो तितकी तितकी त्यांची मारक क्षमता कमी होत जाते. अशा रीतीने हे भूलभुलैयाची जी सुरुवात आहे, daulatabad भूलभुलैयासाठी खूप फेमस आहे. त्या भूलभुलैयाची सुरुवात अगदी पहिल्या दारापासूनच किल्ल्याच्या दुर्गस्थापतीने येथे योजली आहे.
अशा रीतीने अत्यंत उत्कृष्ट भूलभुलैयाची रचना सुरुवातीपासूनच असली तरी राजा रामदेवराय यादवाचं गुप्तहेर खातं मात्र प्रचंड कमजोर होतं. त्याच्यामुळे त्यांनी उत्तरेकडनं आक्रमण होईल अशा बातम्याच वेळेवर राजापाशी पोहोचवल्या नाही आणि त्यामुळेच पुढचा अनर्थ सुरू झाला.
यादवांची उत्तर सीमा बेसावध असल्यामुळे तो सीमा ओलांडून पार 101 किलोमीटर आत शिरला. घाट लाजोरा नावाच्या गावाजवळ यादवांच्या सीमावर्ती चौकीच्या सेनेला पाचोळ्यासारखे उडवून लावत तो देवगिरीच्या रोखाने आला. देवगिरीची मुख्य फौज राजधानीत नव्हती. युवराज शंकरदेवराय यादव फौज घेऊन बाहेर होता. काही साधनांप्रमाणे यात्रेला गेलेला होता असा उल्लेख येतो. काही ऐतिहासिक कागदपत्रात दक्षिणेत स्वारीवर गेलेला असा उल्लेख होतो. त्यामुळे हा नक्की कुठे गेलेला हे कळत नाही. पण राजधानीत फारशी फौज नव्हती ही मात्र वस्तुस्थिती होती. आणि तशी फौज नसणे किंवा आजूबाजूच्या भागात पण राखीव फौजा नसणे हे लष्करीदृष्ट्या भयानक चुकीचं आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत दुर्दैवाचं असं परिस्थिती असले. याचा अर्थ राजाचा गुप्तहेर खातं अजिबात काम करत नव्हतं असा स्पष्टपणे घेता येतो. तर रामदेवराय हा जो राजा देवगिरीच्या किल्ल्यात होता त्याच्याकडे अवघी 4000ची फौज होती. ती घेऊन तो देवगिरीच्या उत्तरेला 2 कोस अलादीन खिलजीला जाऊन भिडला. पण यादव सेनेचा पुरता फडशा पडला. राजा व फौज पळत सुटले. किल्ल्यात येऊन त्यांनी दरवाजे लावून टाकले. पहिल्या प्रथम महाराष्ट्राची राजधानी मुस्लिम आक्रमकांद्वारे 1293 सालच्या डिसेंबर महिन्यामध्ये लुटली गेली. देवगिरीला पठाणांचा वेढा पडला. चतुर अशा अलादीन खिलजीने एक अफवा पण उडवून दिली होती की ही तर आमची केवळ बिनीची तुकडी आहे, खरी क्रूर दिल्लीची प्रचंड मोठी लाखाची फौज पाठून येते. पठाण केवळ 8000 होते, पण ह्या अफवेने त्यांचे बळ लाखाचे झाले. पण राजा रामदेवराय निर्धास्त होता, कारण देवगिरी किल्ला अजिंक्य होता आणि बलाढ्य होता. या किल्ल्यावर हमला करणे अशक्य होते. बाण, भाले आणि गोफण्या सोडल्या तर त्या काळी तोफा बंदुका नसल्याने दूर अग्निजन्य वस्तूंचा मारा देखील करता येत नसे. आणि खंदक, सुका खंदक, जलखंदक, उंच उंच तटबंद्या, तासीव कड्यांनी युक्त असलेला देवगिरी हा अलादीनच्या पल्ल्याच्या नक्कीच बाहेर होता. युवराजाची यादव फौज येईपर्यंत अलादीनला रोखायची हिंमत रामदेवरायात निश्चित होती. लोककथा आणि काही ऐतिहासिक साधनाने येथेच मोठा घात झाला. देवगिरी किल्ल्याच्या कोठारात जो धान्यसाठा होता तो प्रचंड साठा पाठीशी असताना देवगिरी आरामात वर्षभर अजिंक्य राहिले असता. पण हा साठा भरताना चूक किंवा काहीतरी फितुरी झाली असावी असा दाट संशय येण्यास जागा आहे. कारण बहुतेक साधनात लिहिलेलं आहे की देवगिरीच्या कोठारात
धान्याऐवजी मिठाची पोती भरण्यात आली. आणि या कथेत आता काय तथ्य आहे की नाही हे आपल्याला सांगता येत नाही, कारण गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी ह्या धान्या इतका मिठाचा प्रचंड साठा देवगिरीत किंवा आजूबाजूच्या पठारी प्रदेशातनं आणणे संभवत नाही, कारण इतका मोठा साठा कोकणात असू शकतो, देवगिरीत नाही. आणि हा साठा भरताना किमान मजुरांना तरी हे मीठ आहे हे समजलेच असते, कारण मजूर जेव्हा श्रमाने घामाने ओले होतात तेव्हा त्यांच्या पाठीवर लादून जाणाऱ्या ज्या मिठाच्या पोते आहेत त्याच्यात ती आर्द्रता साठून मीठ चिकट होते. त्यामुळे किमान मजुरांना तर समजलेच असते की या गोदामामध्ये मीठ भरलं जात आहे. पण कदाचित ही लोककथा आहे, त्या असं मानण्यास ह्याच्यामुळेच वाव मिळतो. असं बहुतेक इतिहासशास्त्रज्ञांचं असं मत आहे की ही लोककथा आहे की मिठाचे साठे भरले, जे वास्तवात संभवत नाही. पण फितुरी झाली हे मात्र निश्चित, कारण गोदामामध्ये अन्नधान्याचा राखीव साठा नव्हता आणि फितुरीची चालबाजी लपवायला यादवांच्या बावळटपणा दाखवणारी मिठाची कथा या लोककथेचा भाग बनली असावी असं बहुतेक इतिहासशास्त्रज्ञांचं मत आहे. कसे का असेना, धान्यसाठाच नसल्याने हतबल झालेला रामदेवराय अलादीन खिलजीला अवघ्या आठवड्याभरात शरण गेला आणि त्यांनी निमूटपणे तह केला, भली थोरली खंडणी मान्य केली.
ह्याच यादवांच्या वैभवाचं प्रतीक असणारे एकेकाळचे गजराज आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, रणमंडळामध्ये जेव्हा आपण रणमंडळातनं आत जातो तेव्हा आपल्याला एक छान अजून मूर्तिकलेचा नमुना बघायला मिळतो. जसं की हा हत्ती, कदाचित असं मानण्यात येतं की हा हत्ती येथे नसावा, ह्या हत्ती कुठेतरी वर चांगलं वैभवाचं प्रतीक गजलक्ष्मी म्हणून वर असावं. पण नंतर जेव्हा इस्लामी राज्यकर्ते येथे आले तेव्हा ह्या दाराच्या वर जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा चर्यांच्या बाजूने तुम्हाला दोन मिनारांची रचना दिसते. तशी तिथे मिनारांची रचना करण्यात आली आणि तिकडे असणारे हत्ती कदाचित येथे खालती आणण्यात आले असावे किंवा हे हत्ती पहिल्यापासून कुठेतरी वेगळ्या ठिकाणी असावे आणि नंतर त्यांची स्थापना येथे करण्यात आली असावी. पण हे हत्ती आहेत हे अत्यंत कलात्मक रीतीने येथे दाखवण्यात आलेले आहेत. तुम्ही ह्या हत्तींचे हे अलंकार बघू शकता. ह्या हत्तींना अलंकार, त्या हत्ती अलंकारांना सजवलेले आहेत. तिथे त्यांच्या पायामध्ये साखळ्या दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या गंडस्थळावर सुद्धा माहुताने आपला अंकुश रोवलेला दाखवण्यात आलेला आहे. दुर्दैवाने माहुताची मूर्ती आणि ह्याच्यावर स्वार असलेल्या दुसऱ्या सैनिकाची मूर्ती सध्या खंडित स्वरूपाची आहे. पण या खंडित स्वरूपात देखील हे प्राचीन कलेचं वैभव आजही daulatabad किल्ल्यामध्ये प्रवाशांचं आणि पर्यटकांचं आणि इतिहासप्रेमींचं स्वागत करत आहे. आणि हे एकच वैभव असं नाही आहे. सेमेट्री साधण्यासाठी ह्या महाद्वाराच्या दोन्हीही बाजूला सेम प्रतीक म्हणजे हत्तीची प्रतीकं लावण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता येथेही तसाच दुसरा हत्ती अलंकाराने सजवलेला स्थापन करण्यात आलेला आहे.
आणि जेव्हा आपण येथून पुढे जातो तेव्हा आपल्याला भव्य असं प्रवेशद्वार दिसतं आणि या प्रवेशद्वाराला जुन्या जमान्यातली त्याची भक्कम लाकडी द्वारंसुद्धा जशीच्या तशी अजूनही संरक्षणासाठी तैनात केलेली दिसतात. तुम्ही जेव्हा ह्या लाकडी द्वारांच्या जवळ येता तेव्हा ह्या लाकडी द्वारांच्या संरक्षणासाठी ठोकलेले भक्कम असे खिळे तुमच्या नजरेत भरतात. हत्तींनी धडक देऊन दार तोडू नये म्हणून ह्या द्वारांना प्रचंड भक्कम असे लोखंडी खिळे ठोकून त्यांची संरक्षण सिद्धता केलेली आहे. आणि त्याचबरोबर ह्या दाराला जो जुना काळी हे मेन द्वार जेव्हा बंद असायचं तेव्हा फक्त सैनिकांसाठी किंवा साध्या लोकांसाठी ये जा करायला ह्याला छोटा दिंडी दरवाजा करण्यात आलेला होता. तो दिंडी दरवाजासुद्धा आपल्याला येथे दिसतो. त्याचबरोबर जेव्हा आपण दारातनं आत येतो तेव्हा आपल्याला ह्या सैनिकांच्या भक्कम अशा देवड्या दिसतात. ह्या देवड्यांना वापरण्यात आलेले खांब हे यादव काळातील कुठल्या तरी मंदिराच्या वास्तूचे असावेत असा इतिहासतज्ञांचा अंदाज आहे. कारण का सामान्यपणे जे खांब असतात देवड्यांचे ते इतक्या सुंदर रीतीने सजवत नाहीत. त्याचबरोबर ह्या दाराला अगदी वर घुमटाचीही रचना करण्यात आलेली आहे आणि त्या घुमटाच्या रचनेच्या खालती तेथे तुम्हाला छोट्या छोट्या काही मूर्ती सुद्धा बघण्यात येतात.
तोपर्यंत युवराज शंकरदेवराय यादव आक्रमणाची बातमी मिळाल्याने चवताळून राजधानीकडे परतला होता. त्याला हा अपमान सहन झाला नाही. त्याने अलादीन खिलजीवर आक्रमणाची तयारी केली. अलादीन खिलजी मात्र आता घाबरला, पण त्याने न डगमगता लढाईची तयारी केली. पण राजा रामदेवराय मात्र अलादीन खिलजीच्या दुप्पट घाबरला. त्याने शंकरदेवरायाला लढाई न करण्याचा आणि तह झाल्याचा निरोप पाठवला, कारण त्याला त्या पाठून येणाऱ्या 1 लाख दिल्लीच्या फौजेची भीती वाटत होती. ह्यावेळेला राजा रामदेवराय किल्ल्यात होता आणि राजपुत्र देवगिरीजवळ पोचला होता. अल्लादीन किल्ला घेरून होता. राजाकडे 4000 फौज होती आणि शंकरदेवाच्या फौजेचा आकडा कळत नाही, पण इतिहासकार किमान 15 ते 20 हजार फौज होती असं मानतात. ह्या उलट अलादीन खिलजीकडे केवळ 8000ची फौज होती. यादव फौजेचे एकत्रीकरण होऊ नये म्हणून अलादीन स्वतःकडे 7000 फौज घेऊन पुढे शंकरदेवरायाला तोंड द्यायला निघाला. पण त्याने देवगिरीच्या दरवाजासमोर 1000 फौजेची नाकाबंदी लावली. शंकरदेवराय आणि अलादीन खिलजीचे भयानक युद्ध झाले. पठाणी सेना कापली जाऊ लागली. विजय जवळपास हातात आला होता, पण ऐनवेळी किल्ल्याच्या घेऱ्यामध्ये असणारी पठाण सेना अलादीन खिलजीच्या मदतीला धावली. युद्धाच्या ठिकाणी दुरून येणारी पठाणी फौज पाहून यादव सेनेला वाटले की दिल्लीहून येणारी मोठी पठाणी फौज ती हीच.
त्यामुळे केवळ भीतीने यादव सेना पळू लागली. मराठ्यांचा विनाकारण प्रचंड पराभव झाला. ही तारीख होती शनिवार 6 फेब्रुवारी 1294. जर देवगिरीतील यादव फौजासुद्धा लगेच बाहेर पडल्या असत्या आणि तिने फक्त या 1000 लोकांना रोखले असते तर महाराष्ट्राचा इतिहास बदलला असता. पण रामदेवराय यादवाचा घाबरटपणा महाराष्ट्राच्या नशिबाला त्या दिवशी फारच नडला. चाणाक्ष अलाउद्दीन खिलजीने देवगिरीचा वेढा परत आवळला व घाबरट रामदेवरायाला दुप्पट खंडणी देण्यास भाग पाडले. ही खंडणीची रक्कम कासिम फेरिस्ता नावाच्या इतिहासकाराने नमूद करून ठेवली आहे. आज ती केवळ ऐकून अशक्य वाटते, पण देवगिरीची किती लूट झाली असेल याचा अंदाज येतो. कासिम फेरिस्ता याच्या ग्रंथात आपल्याला ही नोंद सापडते, ती पुढील प्रमाणे: 600 मण सोने, 7 मण मोती, 2 मण हिरे. आज आपण ग्रॅममध्ये मोजतो, हे सगळे किलोंमध्ये आणि खंडींमध्ये आहेत मित्रांनो. 1000 मण चांदी आणि रेशमाच्या कापडाचे 4000 ठाण इतकी संपत्ती देऊन रामदेवरायाने अलादीनला खुश केले. याखेरीज रामदेवरायाची मुलगी राजकुमारी ज्येष्ठापल्ली ही देखील अलाउद्दीन खिलजीने मागून घेतली. देवगिरीवर वार्षिक खंडणी ठरवली गेली व ह्या युद्धाचा खर्च म्हणून एलिचपूरचा परगणासुद्धा खिलजी साम्राज्याला जोडण्यात आला. महाराष्ट्राच्या पहिल्या झटक्यात असा अपमानास्पद पराभव झाला. याच्या पुढे 19 जुलै 1295ला जलालुद्दीन खिलजीचा खून करून अलादीन स्वतःच सुलतान बनला आणि देवगिरीची संपत्ती त्यांनी या कपटकारस्थानाच्या राजकारणामध्ये कामी आणली. ह्याच्याच पुढच्या वर्षी 24 ऑक्टोबर 1296 साली दुपारी 3 वाजता आळंदीला महाराष्ट्राच्या ज्ञानसागर असलेल्या ज्ञानेश्वर माऊलींनी जिवंत समाधी घेतली. ह्याच दरम्यान दिल्लीवर अलादीन खिलजीची सत्ता सुरू झालेली आणि महाराष्ट्रावर जुलमी क्रूर अशा मुस्लिम सत्तेचं सावट पसरलं होतं. 25 ऑगस्ट 1303 साली चितोड पडला आणि राणा रतनसिंग रावळ ठार झाला. राणी पद्मावतीने जोहार केला. 1303 पासनं देवगिरीचा युवराज शंकरदेव राय यादव यांनी खिलजींचे प्रभुत्व झुगारून लावले आणि वार्षिक खंडणी बंद केली. 3 वर्षे वाट पाहून अलादीनने आपला गुलाम मलिक कफर 1000 दिनारी याला 30,000 फौजेसह देवगिरीवर पुन्हा एकदा आक्रमण करायला पाठवले.
या पुढील कथा जाणून घेण्या अगोदर आता आपण देवगिरी किल्ल्याच्या चौथ्या प्रवेशद्वारातनं किल्ल्याच्या अंतर्गत भागात प्रवेश करूया. तर मित्रांनो, आता आपण पहिलं दार बघितलं, रणमंडळ बघितलं आणि दुसऱ्या दारातनं आपण आत प्रवेश केला. येथे आतमध्ये प्रवेश केल्यावर जेव्हा शत्रू सैन्य आक्रमकतेने आत यायचं, त्यांना समोर अत्यंत भव्य अशी तटबंदी दिसायची. या तटबंदीच्या वर परत तुम्ही मारा करण्यासाठी विविध जंग्या आणि कोनाडे आणि सज्जांची रचना बघू शकता. हा सज्जा खूपच कलात्मकतेने येथे दाखवण्यात आलेला आहे.
म्हणजे हा एकेकाळी राजधानी होता, पण राजधानी असल्यामुळे संरक्षण सिद्धतासुद्धा त्यांनी फारच अत्यंत सुंदर कोरीवकाम करून दाखवण्यात आलेली आहे. आणि जेव्हा आक्रमक सैन्य दुसऱ्या दारातनं आतमध्ये येतं तेव्हा त्याला सरळ तिसरं दार दिसत नाही आणि जेव्हा ते आत येतात तेव्हा जेव्हा ते ह्या बाजूला बघतात तेव्हा त्यांना संपूर्ण तटबंदीने बंद असलेला मार्ग दिसतो. त्याचबरोबर ते जेव्हा ह्या बाजूला बघतात तेव्हा दोन तटबंद्याच्या मध्ये ह्यांना एक मार्ग म्हणजे एक गॅप दिसते. ही गॅप जी आहे ही साधारण 1.5 किलोमीटरपर्यंत दोन तटबंद्यांच्या मधून आतमध्ये अशीच राखण्यात आलेली आहे. जेव्हा शत्रुसैन्य ह्या बाजूला जातं तेव्हा दोन्ही तटबंद्यांवर असलेल्या आपल्या किल्ल्यांच्या संरक्षकांच्या माऱ्यामध्ये फसून शत्रुसैन्याचा नायनाट होतो आणि प्रत्यक्षात मात्र तिसरा दरवाजा जो आहे तो ह्या बाजूला मोठ्या खुबीने आत लपवण्यात आलेला आहे.
अशा रीतीने आता आपण पुढील भागामध्ये देवगिरी किल्ल्याच्या महाकोटात प्रवेश करू व यादव राजवटीनंतर देवगिरी किल्ल्याच्या वैभवशाली इतिहासात कुठल्या कुठल्या राजवटी आल्या आणि काय काय घडलं त्याचा देखील आढावा घेऊ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्या प्रतिक्रियांद्वारे आमच्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या परिचितांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.